जालना लोकसभेचे अपक्ष उमेदवार रतन आसाराम लांडगे यांना अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेचा पाठिंबा. मतदानाच्या तोंडावर विविध संघटनेचा पाठिंबा घेऊन अपक्ष उमेदवार रतन आसाराम लांडगे यांना काय सिद्ध करायचा, जालन्यातील मतदारांना पडला प्रश्न. रतन आसाराम लांडगे हे कोणाचे मताचा विभाजन करतील, नागरिकांमध्ये चर्चेला उधाण. उद्या तेरा मे रोजी जालना लोकसभा मतदारसंघातील निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. दिनांक अकरा मे रोजी संध्याकाळी पाच वाजता प्रचारही संपलाय. मात्र चर्चा आहे ते अपक्ष उमेदवाराची. थापी निशाणी असलेले जालना लोकसभेचे अपक्ष उमेदवार रतन आसाराम लांडगे यांना प्रचाराच्या शेवटच्या दिवशी अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेने पाठिंबा दिलाय. रतन आसाराम लांडगे हे लोकसभा निवडणूक लढतायत, मात्र निवडून येत आहेत का, सध्याचा तर प्रश्न असाच आहे. यावेळी सुद्धा रतन आसाराम लांडगे हे निवडणूक लढताय. उद्या मतदान होणार असून मतदानाच्या तोंडावर विविध संघटनेचा पाठिंबा घेऊन अपक्ष उमेदवार रतन आसाराम लांडगे यांना काय सिद्ध करायचा, असाच प्रश्न मतदारांना पडला आहे. तर रतन आसाराम लांडगे हे कोणाचे मताचा विभाजन करतील, भाजपच्या किंवा काँग्रेसच्या मताचा विभाजन करतील, या अपक्ष उमेदवारामुळे मताचा विभाजन होतील का, अशी चर्चा सध्या शहरामध्ये रंगू लागलेली आहे. कुणाचा काय होणार हे तर चार जूनच्या निकालानंतरच कळेल. तोपर्यंत जालनेकरांना ग्लोबल न्यूजचं आव्हान आहे की उद्या तेरा मेला सकाळी सात वाजता घरातून बाहेर पडा. देशाच्या भविष्यासाठी काळजीपूर्वक मतदान करा. सद्बुद्धीने सर्व काही विचार करून लोकशाहीसाठी मतदान करा आणि देशाच्या भविष्य घडविण्यामध्ये सहभागी व्हा. Bureau report, global news Marathi twenty four, Jalna.